त्या ठिकाणी जाऊ त्या ठिकाणी जायचं अगोदर आपल्या आपल्या मध्ये काहीतरी मुद्दे वाटून घेतले पाहिजे करायचं रे चला तो पहिली कडताय का हा

ही व्यक्ती राहिली बंद तू काहीतरी वय तू काहीतरी वय काय तू काय करतो हालकड कसे कलेक्शन बारगावचा पारी सोडणारा कोटवा भारगाव चोंदी भानगडी कोटवा भारगावच्या पोटचा पाठ पुराव घ्याय एक काम कर आम्ही त्या बाईज जाणार पाच जण बरोबर तू साईडला बसायचो लांब लांब बसायचो आम्ही त्या बाई संग गोडगोड बोलणार मस्त मजा मारणार तुला बोलून घेणार हे पडशिन पडदा वाढल्यावर पुढं तुला बात बोलून घेणार हे पाणी घेऊन ये तू तिकडे जायचं मुद्दाम टाइम करायचा एकदा का तुला टाइम झाला आम्ही पाच जण तुझ्यावर रागावणार रागाच्या घरात तुला म्हणणार

উগড়ি <laughs> <laughs> yeah, yeah, yeah,

अरे गांव जी यात्रा कोन पाव